नमस्कार, मी Pushplata Jagtap आणि तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण अशा एका आजाराबद्दल बोलणार आहोत मित्रांनो, जो दिसायला तर हलका वाटतो पण हळूहळू व्यक्तीचं संपूर्ण आयुष्य बदलून टाकतो. तो म्हणजे पार्किन्सन आजार. शरीर थरथरणं, हातापायावर ताबा कमी होणं, चालणं मंदावणं, पण त्याहीपेक्षा जास्त या आजारात माणसाचा आत्मविश्वास तुटत असतो. आपण आपल्या आजी आजोबा किंवा घरातील वयोवृद्ध लोकांना कधी हात थरथरताना, चालताना वेग कमी झालेला किंवा चेहऱ्यावर भावच नसलेला, काहीही भाव चेहऱ्यावर न दिसणे. आणि खरं सांगू का, यापैकी अनेक लक्षणं वय झालं म्हणून दुर्लक्ष केली जातात. पण हे लक्षणं फक्त वयामुळं होत नाही मित्रांनो, त्यामागे एक शांत हळूहळू वाढणारा व शरीरावरच नाही तर मनावरही परिणाम करणारा आजार असतो. त्या आजाराचं नाव आहे पार्किन्सन रोग. आणि आज आपण त्याच विषयाबद्दल बोलणार आहोत, जी माहिती तुम्हाला केवळ उपयोगीच पडणार नाही तर तुमचे खाडकन डोळे सुद्धा उघडणारी आहे. तर ते आपण उदाहरणादाखल वैज्ञानिक माहिती आणि त्याचबरोबर त्या आजारावर उपचार काय हे सर्व आज आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मला इथे तुम्हाला एक उदाहरण द्यावंसं वाटतं. मी पेशाने शिक्षिका असल्यामुळे माझं बरंचसं सर्व्हिस ही खेडेगावात गेली. जिल्हा परिषद शिक्षिका, त्यामुळे खेडेगावात सर्व्हिस बरंचसं कालावधी खेडेगावातच गेले. एका ठिकाणी म्हणजे खेड्यात सर्व्हिस करत असताना माझ्या उदाहरणात म्हणजे पाहण्यात आलेलं एक उदाहरण मला तुम्हाला इथे शेअर करावंसं वाटतं. तर त्या ठिकाणी एक कपडे शिवणारे, शिवणकाम करणारे शंकरराव नावाचे एक गृहस्थ होते. वय साधारण असेल त्यांचं 70 किंवा त्यापेक्षा थोडं जास्त किंवा कमी, नेमकं नाही सांगता येणार, पण आसपास 70च्या. तर त्यांच्या हातात जणू जादू होती. त्यांच्या हातातला कपडा अतिशय सुरेख बसायचा, कारण भरपूर वर्ष त्यांना तेच काम केल्यामुळे त्यांच्या हातात अचूकपणा, कामात अगदी अचूकपणा आलेला होता. गावातील लोकांचे कपडे ते त्यांच्याचकडे टाकले जायचे किंवा तेच शिवायचे. आणि एके दिवशी त्यांच्या असं लक्षात आलं की ते जेव्हा मशीनवर बसले आणि सुईमध्ये धागा टाकण्यासाठी जेव्हा ते धागा टाकायला गेले तेव्हा त्यांचा हात थरथरतोय असं त्यांच्या लक्षात आलं.
ते हसून म्हणाले, आता वय झालं, जाऊ दे, असं त्यांना वाटलं असं की वय झाल्यामुळे कदाचित असेल. आणि हळूहळू त्यांना काही दिवसांनी उठायला सुद्धा वेळ लागायला लागला. चालताना एक पाय जणू दुसऱ्याच्या मागे ओढत चालल्यासारखा, चालताना सुद्धा त्यांना नीट चालता येत नव्हतं. बोलताना त्यांचा आवाज थरथरायला लागला. गावातले लोक म्हणू लागले, शंकररावांची तब्येत बरी दिसत नाही, कारण त्यांच्या वागण्यावरून, त्यांच्या जे शारीरिक जे परिस्थिती त्यांची होती त्याच्यावरून सगळ्यांना जाणवायला लागलं की अरे, शंकररावांची तब्येत काही आता ठीक दिसत नाही किंवा बरी दिसत नाही. आणि त्याचबरोबर घरातले लोकसुद्धा घाबरले. घरातल्या लोकांनाही शंका यायला लागली, काय झालं नेमकं, यांच्यासोबत काय घडते. आणि हे सहज आहे ना की आपल्या घरातली व्यक्ती आणि तेही वयस्क आणि वय झालं तरीही सुद्धा दुसऱ्यावर डिपेंड न राहणारी अशी व्यक्ती, त्यांचा त्या घरात मानही असतो नाही का. तर घरातील व्यक्तीसुद्धा घाबरायला लागली, घाबरलीत. परंतु शंकरराव मात्र बिनधास्त होते आणि ते म्हणायचे सुद्धा, मला काही नाही होत, मला काही झालं नाही, माझं हे सगळं वयानुसार होतं किंवा मला थंडीमुळं होतं, असं ते म्हणून वेळ मारायची. पण एक दिवस काय झालं की ते अंघोळ करताना बाथरूममधून घसरले, बाथरूममध्येच घसरले आणि पडले. तर हा त्यांच्या आयुष्यातला टर्निंग पॉईंट होता मित्रांनो. त्यांना डॉक्टरकडे नेण्यात आलं, काही चाचण्या झाल्या आणि निदान झालं की हे पार्किन्सन डिसीज असल्यामुळे त्यांना तो आजार आहे हे त्यांच्या लक्षात आलं किंवा डॉक्टरांनी ते त्यांच्या कुटुंबियांना तसं सांगितलं. ही परिस्थिती ऐकून किंवा ही गोष्ट ऐकून तुम्हाला, शंकररावाची गोष्ट ऐकून तुम्हाला कोणी ओळखीचं वाटलं का त्यातून, किंवा शंकररावांच्या कथेसारखी तुम्हाला कोणी ओळखीचं दिसलं का? कारण ही जी परिस्थिती आहे ना, ती अनेक वृद्ध लोकांच्या घरी घडते किंवा बऱ्याच वृद्धांच्या बाबतीत हे घडत असते. तर आता आपण बघू की नेमकं पार्किन्सन म्हणजे आहे काय, काय आहे हा आजार, तर हे आपण बघूया. तर बघा मित्रांनो, आपल्या मेंदूला आपण कॉम्प्युटर समजलं तर मेंदूत एक लहान भाग असतो. बघा, आपल्या मेंदूला आपण जर कॉम्प्युटर समजलं तर मेंदूत एक लहान भाग असतो आणि त्याला म्हणतात सबस्टेन्शिया निग्रा. हा भाग डोपामिन नावाचं रसायन तयार करतो आणि डोपामिन म्हणजे कॉम्प्युटरमधला आणि डोपामिन म्हणजे कॉम्प्युटरमधला स्मूथ फंक्शनिंग सॉफ्टवेअर. आता कल्पना करा हा सॉफ्टवेअर एरर देऊ लागला तर काय होईल? तर कॉम्प्युटर नक्की स्लो होईल आपला, नाही का? आणि त्याचबरोबर तुमचा कॉम्प्युटर हँगसुद्धा होतो मित्रांनो, नाही का? त्याचबरोबर काय होईल? कमांड मात्र लेट रिस्पॉन्ड होतात, नाही का? तसे शरीरातही होतं. आपल्या शरीरात, आपलं शरीर म्हणजे आपण एक कॉम्प्युटर समजूया, तसंच तर आपल्या शरीराचं आहे. आपल्या शरीरामध्ये सुद्धा डोपामिन कमी झालं की शरीराच्या हालचालीवर कंट्रोल आपला कमी होत जातो मित्रांनो. आपला कंट्रोल राहत नाही आणि हीच अवस्था म्हणजे पार्किन्सन्स आहे. तर आता बघूया पार्किन्सन्स कसा सुरू होतो, नेमकं काय लक्षण आहे किंवा कशापासून सुरू होतो, ते त्याची लक्षणं काय आहे ते सुद्धा बघूया. तर पार्किन्सन अचानक होत नाही, तो हळूहळू आपले काही लक्षणं दाखवतात. तो हळूहळू होतो, अगदी वर्षानुवर्ष तयार होत राहतो. लपलेल्या सुरुवातीची लक्षणं सुद्धा असतात. पहिलं लक्षण काय आहे तर अक्षर अचानक लहान लिहिले जाणे. आपल्याकडून लिहिताना अक्षर लहान लिहिल्या जातात, चेहऱ्यावरचे भाव कमी होतात. जे चेहऱ्यावर पूर्वी भाव राहायचे ते भाव आपले कमी होत जातात. त्याचबरोबर चालताना हात न हलवला जाणं, तुमचे जे हात आपलं काय आहे सामान्यपणे आपल्या हालचाल चालताना शरीराचे की आपले हात हालतात, परंतु याची लक्षणं काय आहे की आपल्या शरीराचे चालताना हात न हलवता येणं, झोपे शरीर झटके देणं, कुठून तरी पडत आहो किंवा एकदम झटका आपल्याला वाट जाणवतं आणि आपल्याला झटका लागल्यासारखं आपण एकदम उठून बसतो, हे सुद्धा एक लक्षण आहे. त्याचबरोबर विचित्र स्वप्न सुद्धा आपल्याला पडतात. जणू काहीतरी विचित्र असे स्वप्न, त्या स्वप्नामुळे आपल्याला भीती वाटते किंवा विचित्र असा भास होतो. आणखी त्याचबरोबर वास कमी येणे हा सुद्धा एक संकेत आहे आणि खूप मोठा संकेत आहे. बघा, प्रत्येकच गोष्ट जर आपण म्हटलं की वय झालं किंवा वयामुळं होते किंवा आता वय झाल्यामुळे ह्या गोष्टी होणारच, तर वयामुळे प्रत्येक गोष्ट होते असं न बघता त्या गोष्टीकडे, त्या संकेताकडे काळजीपूर्वक लक्ष देणं हे सुद्धा खूप गरजेचं असते. आणि त्यामुळं काय होते की पुढील आपण खूप मोठा धोका आपण टाळू शकतो, नाही का? बरोबर ना?
आत्तापर्यंत तर आपण बघितली की सौम्य संकेत लक्षणं त्याची, तर आता आपण बघूया मोठी लक्षणं काय आहेत. 6 मोठी मुख्य चिन्ह आहे त्याची. तर काय होतं पार्किन्सनमध्ये की हातापायाला कंप येणे, हातपायाला अचानक कंप यायला लागतो, हातपाय हलायला लागतात, नीट काही उचलता येत नाही, का तुम्हाला जेवण करता येत नाही, पाण्याचा ग्लाससुद्धा तोंडापर्यंत आपल्याला नेता येत नाही किंवा तोंडापर्यंत नेताना पाणी त्यातलं सांडतो. अशा प्रकारे हातापायाला कंप यायला लागतो. मी तुम्हाला एक उदाहरण दिलं होतं की शंकररावांचं, त्यांच्या हातात सुई धरताना कंप यायचा. हे पहिलं सिग्नल होतं त्यांचं. परंतु त्यांनी काय केलं, त्यांना वाटलं की वयोमानानुसार होत आहे, नाही का. परंतु अशा गोष्टीची बारीक जरी चिन्ह तुम्हाला दिसायला लागली तर त्याकडे दुर्लक्ष करू नका. त्यानंतर दुसरं लक्षण आहे शरीराच्या हालचाली मंदावणे. बटन लावायला किंवा कपडे घालायला, उठायला प्रत्येकच गोष्टीला वेळ लागतो. तुम्ही जर शर्टाचं बटन लावायचं आहे, त्या बटन लावायला सुद्धा तुम्हाला वेळ लागतो, कपडे घालायला वेळ लागतो. पटकन आवाज दिला, पूर्वी कसं पटकन आवाज दिल्याबरोबर तुम्हाला उठता येत होतं किंवा कुठल्याही गोष्टीची उठताना तुम्हाला त्रास होत नव्हता किंवा उठण्यात कुठलीही बाधा येत नव्हती. परंतु जेव्हा पार्किन्सन आपलं लक्षणं दाखवतो ना, तेव्हा आपल्याला उठायला वेळ लागतो. प्रत्येकच गोष्टीला आपल्याला वेळ लागायला लागतो आणि शरीराची हालचाल आपली मंदावते. तिसरं लक्षण बघूया. तिसरं लक्षण म्हणजे स्नायूची कडकपणा. स्नायूचा कडकपणा, कपाळ, मान, खांदे सगळं कसं कडक येतं आणि आपल्याला शरीर जड झाल्यासारखं वाटायला लागतं. अनेक लोक म्हणताना तुम्ही ऐकलं असेल की माझं शरीर खूप जड झालं आहे, कडक आलेलं आहे. परंतु हे आपण या वयानंतर ह्या गोष्टी सामान्य घेणे आपल्या हिताचं नाही आहे मित्रांनो. हां, एखाद्या वेळेला ठीक आहे, तुम्हाला कदाचित एखाद्या वेळेला असा जडपणा शरीरात जाणवत असेल तर तो कडकपणा ठीक आहे. परंतु तुम्हाला जर नियमितपणे तुम्हाला शरीर कडक वाटत असेल, शरीरात जडपणा वाटत असेल तर मात्र हे संकेत योग्य नाही, त्याकडे लक्ष देणं खूप गरजेचं आहे. आता चौथं लक्षण बघूया. चौथं लक्षण आहे तोल जाणे, अचानक पडणे, चालताना अचानक थांबून जाणे. हे सुद्धा एक लक्षण आहे की त्यामुळे आपला तोल जाऊ शकतो, आपण अचानक पडतो, अचानक चालता चालता आपण थांबून जातो. त्यानंतर आहे आवाज बदलणे. पाचवं लक्षण आहे आवाज बदलणे, गिळण्यास त्रास होणे, बघा, मी शंकररावांचं उदाहरण दिलं होतं. शंकरराव बोलताना स्वतःला ऐकूही येत नव्हतं, एवढा त्यांचा आवाज स्लो झाला होता त्यांचा. आणि ते काय बोलतात हे दुसऱ्यांना तर कळणं दूरची गोष्ट होती, परंतु त्यांना स्वतःला सुद्धा त्यांचा आवाज ऐकू जात नव्हता, एवढा आवाज त्यांचा मंद झाला होता किंवा स्लो झाला होता. त्याचबरोबर सहावं लक्षण आहे हात न हलवणे. हे सुद्धा एक लक्षण आहे. सामान्य चालताना आपले दोन्ही हात नैसर्गिकरित्या हलतात, नाही का? हलतातच ना. परंतु पार्किन्सनमध्ये एक हात स्थिर राहतो आणि एक हात मात्र हलतो. तर अशा प्रकारे जर तुम्हाला लक्षण दिसत असेल तर मात्र तुम्ही त्याकडे काळजीपूर्वक लक्ष देणं खूप गरजेचं आहे. आता आपण बघूया की हा आजार होतो का, कारण काय आहे, काय त्यामागचं कारण आहे की हा आजार होतो. तर पहिलं कारण म्हणजे डोपामिन तयार करणाऱ्या पेशी मरू लागतात आणि त्यामुळे हा आजार होतो. वाढतं वय 60+ झालं असेल किंवा त्यापेक्षा सुद्धा जर जास्त असेल तरी सुद्धा हा आजार होऊ शकतो. पहा, पहिलं कारण आहे की डोपामिन तयार करणाऱ्या पेशी मरू लागतात. दुसरं कारण आहे की तुमचं जर वय 60+ असेल तर वय वाढल्यानंतर सुद्धा हा आजार होऊ शकतो. आणि तिसरं कारण म्हणजे अनुवंशिकता. आपल्या घराण्यात कोणाला हा आजार होता का किंवा ह्या आजाराने कोणी ग्रस्त होतं का? तर आपला इतिहास जर आपण पाहिला, जर कोणाला हा आजार असेल आपल्या घराण्यात तर मात्र शक्यता खूप दाट असते आणि अशा वेळेला आपल्याला काळजी घेणं खूप गरजेचं असते. त्याचबरोबर अतिशय महत्त्वाचं म्हणजे मेंदूला लागलेली इजा किंवा मेंदूला इजा होणं हे सुद्धा एक कारण आहे. कधी कधी काय होतं की आपण पडतो आणि पडल्यानंतर असं वाटत नाही, डोक्याला मार लागतो, परंतु काही वेळानंतर आपल्याला पूर्वीसारखं वाटायला लागतं, काहीच आपल्याला झालं नाही असं आपल्याला वाटतो, परंतु आतमध्ये मात्र मेंदूला इजा झालेली असते आणि कालांतराने मात्र ते तिचं कार्य दाखवते, ते त्याचं काम करतं आणि अशा वेळेला सुद्धा आपल्याला हा आजार होऊ शकतो, निश्चितच होऊ शकतो. आता एक महत्त्वाचं आणि ते म्हणजे जे मित्र आपले शेती करत असतील, शेतीची कामं करत असतील किंवा जे फवारणीसारखे असे धोकादायक काम करत असतील तर अशा लोकांनासुद्धा हा आजार होऊ शकतो, ज्यांचा कीटकनाशकाशी जास्त संपर्क येतो. शेतमजूर, शेतकरी ह्या त्याच्यात मोडतात. कीटकनाशकांची फवारणी, शेतकरी, बागकाम करणारे, उद्योगात काम करणारे अशा लोकांना हा धोका अधिक प्रमाणात दिसून येतो. आणि म्हणून आपण काळजी घेणं खूप गरजेचं आहे. जेव्हा फवारणी वगैरे करताना तेव्हा कीटकनाशकाची फवारणी करताना योग्य ती काळजी घेऊन करणे खूप गरजेचं आहे. जसं फवारणी करताना तोंडाला बांधून किंवा मास्क लावून फवारणी करणं, कारण काही हवेमुळे सुद्धा वाऱ्याच्या झुळकीने हवेमुळे सुद्धा आपल्या शरीरात हे बारीक याचे कण औषधीचे कीटकनाशकाचे आपल्या शरीरात जाऊ शकतात आणि म्हणून ती काळजी घेणं आपल्यासाठी खूप गरजेचं असतं आणि म्हणून काळजी घ्यायलाच पाहिजे. तर सुरक्षितता जर बाळगली तर आयुर्मानात नक्कीच आपल्या वाढ होऊ शकते आणि म्हणून सुरक्षितता बाळगणे खूप गरजेचं असतं, नाही का? तर आता बघूया आपण याचं निदान कसं केलं जातं, काय आहे याच्यात नेमका आपल्याला हाच आजार झाला आहे हे कसं बघायचं किंवा कशा कशा लक्षणं काय आहे किंवा आपण कसं समजू की आपल्याला पार्किन्सन झालेला आहे. तर पार्किन्सनसाठी कोणतीही साधी रक्त तपासणी नसते. ते डॉक्टर क्लिनिकल तपासणीतून ते ओळखतात की आपल्याला तो आजार झालेला आहे. तर त्याचं पहिलं आहे की हात थरथरणे, चालण्याची पद्धत बदलणे, शरीरात कडकपणा येणे, प्रतिक्रिया मंद होणे, ह्या लक्षणावरून आपण त्याचं निदान केल्या जातं किंवा ते ओळखल्या जातं की आपल्याला पार्किन्सन्स हा आजार झालेला आहे असं डॉक्टर आपल्याला सांगतात. काही वेळा मात्र डॅट स्कॅनसारखी टेस्ट केली जाते आणि त्यावरून सुद्धा हे ठरवल्या जाते. आता बघूया त्याच्यावर उपचार काही आहे का? सगळ्यात महत्त्वाचं आहे नाही का, त्याच्यावर काही उपचार आहे का? तर बघा, उपचारसुद्धा आहेत. डॉक्टरकडे गेल्यानंतर डॉक्टर आपल्याला निश्चितच औषध तर देतातच नाही का. तर लेवोडोपा सारखं एक प्रभावी औषध आहे आणि ते औषधसुद्धा डॉक्टर देतात. परंतु हे औषध तुम्ही जे व्हिडिओ पाहून किंवा कुठलं बऱ्याच जणांना काय असते सवय आजकाल की गुगल सर्च करायचं, कुठल्या याच्यावर कुठलं औषध चालते आणि आपल्या मनाने औषधी घेणं. परंतु हे सगळ्यात धोकादायक आहे. आपण औषधी कुठलीही असो, कुठल्याही आजारावरची असो, औषधी मात्र डॉक्टरच्या सल्ल्याशिवाय घेऊ नये. आता मी इथे सांगत आहे, पण हे कुठलंही औषध डॉक्टरशी संपर्क साधा, डॉक्टरांशी चर्चा करा आणि डॉक्टरच्या सल्ल्यानुसारच तुम्ही औषधोपचार त्यावर घेणं खूप गरजेचं असतं. आजकाल बरेचदा काय होतं की आपण गुगल सर्च करतो आणि कुठल्या याच्यावर काय आहे औषधी आपण बघून घेतो, परंतु ते न करता आपली सुरक्षितता, आपल्या शरीराची सुरक्षितता किंवा आपल्या आरोग्याची सुरक्षितता आपल्यालाच करायची असते. आणि म्हणून कुठल्याही अशा गोष्टी न करता डॉक्टरांच्या सल्ल्यानुसारच करायला पाहिजे, नाही का? तर आता हे औषध नेमकं काय करतं, तर डोपामिन वाढवतं, जे आपल्याला डोपामिन वाढवतं म्हणजेच आपल्या झोपेसाठी खूप महत्त्वाचं असतं. आणि याची वाढ झाल्यामुळे आपली शरीरातली जे पार्किन्सननी आलेले जे काही त्रास आहे ते त्रास मात्र कमी होतात. जसं हातपाय हालणे, थरथर करणे, शरीरात कडकपणा येणे, चालण्याचा वेग सुधारतो. औषध वेळेवर घेणं हे सुद्धा अत्यंत आवश्यक असते. ज्याप्रमाणे मी दिवसातून कधी औषध घेईल असं न करता त्या औषधाच्या वेळा ठरलेल्या वेळेवर औषध घेणं हे आपल्यासाठी खूप हितकारक किंवा आपल्या आरोग्यासाठी अतिशय महत्त्वाचं असतं. आता दुसरी पद्धत काय आहे, तर व्यायाम थेरपी. व्यायाम थेरपीने सुद्धा आपल्याला ह्या रोगापासून, ह्या आजारापासून आपल्याला बरं होता येतं. तर व्यायाम हा पार्किन्सन मध्ये औषधासारखाच आवश्यक असतो. त्यात कुठले व्यायाम आहे, तर मानेचा व्यायाम आहे, चालणे आहे, हातापायांना गोल फिरवणे आहे, त्याचबरोबर बॅलेन्स ट्रेनिंग सुद्धा आहे. तर ह्या प्रकारच्या व्यायामामुळे बऱ्याच प्रमाणात या आजारात सुधारणा येऊ शकते. परंतु अभ्यास असं सांगतो की नियमित व्यायाम पार्किन्सनची प्रगती 40% कमी करतो. बघा, काहीही करायचं नाही आपल्याला, फक्त व्यायाम करायचा आहे, कुठलंही औषध घ्यायचं नाही आणि हे तर सगळ्यात महत्त्वाचं आहे, नाही का? आणि त्याचा आपल्या शरीरावर कुठला वाईट परिणाम सुद्धा होत नाही. आणि म्हणून व्यायाम करणे आणि ज्या पद्धतीने सांगितले त्या पद्धतीने व्यायाम करणे हे खूप गरजेचं असते मित्रांनो, नाही का? त्याचबरोबर आणखी एक थेरपी आहे, स्पीच व स्वॅलो थेरपी.
तर ही थेरपी म्हणजे काय काय असते? तर आवाज मोठा करणे, आवाज वाढवणे, शब्द स्पष्ट बोलण्याची सराव करणे, आपल्या तोंडून आपण स्पष्ट जे शब्द येतात किंवा काही शब्द तोत्रेसुद्धा येतात, तर हे शब्द स्पष्ट बोलण्याचा सराव करणे, खाणं गिळणे ते सोपं करणं, ह्या पद्धतीमध्ये हे पद्धत थेरपी वापरूनसुद्धा काही प्रमाणात आपल्याला पार्किन्सन या आजारावर उपचार आपण करू शकतो. त्याचबरोबर पॉवर योगा, प्राणायाम हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. संतुलन झालं, डोळे, हात, कोऑर्डिनेशन, एन्झायटी कमी होते आणि त्याचबरोबर शरीरातील आलेला आकडेपणा म्हणजेच काय तर ताठपणा तो सुद्धा कमी होतो मित्रांनो. बघा, त्याचबरोबर पाचवी पद्धत आहे ते डीप ब्रेन स्टिम्युलेशन. कंप खूप जास्त वाढल्यावर मेंदूत एक छोटा इलेक्ट्रोड बसवतात. तर यानं काय होतं? तर यानं होतं की 50 ते 70% आपल्यात सुधारणा होऊ शकते किंवा होते. तर आता बघूया काय खावं किंवा काय खाणं टाळावं हे आपल्याला या आजारापासून कुठला आहार आपण घ्यावा, कशा प्रकारचा आहार आपण घ्यावा किंवा कोणता आहार आपण टाळावा हे सुद्धा फार गरजेचं असतं. तर आहारसुद्धा फार फायदेशीर ठरतो मित्रांनो. बघा, तर यात आहार कुठला घ्यायचा? अक्रोड आहे, बादाम आहे, पालक आहे, मेथी, ब्रोकोली, ओमेगा 3, जवस आहे, फिश आहे, त्याचबरोबर दूध, दही, टोमॅटो, द्राक्ष, बीटरूट आणि त्याचबरोबर मी वारंवार तुम्हाला सांगते की पाणी पिणे, भरपूर पाणी पिणे हे सुद्धा आपण आहारात घ्यायला पाहिजे किंवा हा आहार आपण फॉलो करायला पाहिजे. आता त्याचबरोबर आपण टाळावं काय, कुठला आहार आपण टाळला पाहिजे की जेणेकरून आपल्या या आजारातून आपल्याला कमी त्रास होईल किंवा आजारातून आपल्याला आपली सुटका होईल. तर बघा, जास्त तेलकट पदार्थ खाण्यातून टाळावे. लाल मांससुद्धा खाण्यातून टाळावे. साखर, आता वय झाल्यानंतर साखर कमी करणे हे फार योग्य आहे. साखर कमीच करायला पाहिजे. त्याचबरोबर तळलेले पदार्थ आहे आणि ज्यांना ड्रिंक करण्याची सवय असेल त्याने ड्रिंक न करणे, दारू न पिणे हा सुद्धा एक त्यावर उपायच म्हणेल मी, उपाय त्याच्यावर आहे. आणि त्याचबरोबर झोप न घेणे, झोप घ्यायला पाहिजे. झोप तुम्ही झोप न घेणे हा आजाराला आणखी जास्त आमंत्रण दिल्यासारखं आहे आणि त्यामुळे झोप व्यवस्थित घेणे हे सुद्धा एक औषधासारखं आपल्याला त्या आजारावर औषधासारखा त्याचा परिणाम होऊ शकतो. बघा, मी सुरुवातीलाच एक उदाहरण दिलं होतं तुम्हाला शंकररावांचं, तर त्यांच्यात सकारात्मक बदल काय झाला ते सुद्धा मला सांगायचं आहे ते. तर शंकररावांनी डॉक्टरांच्या सल्ल्याने औषध वेळेवर घेतली, त्यांनी रोज सकाळी फिरायला सुरुवात केली आणि घरच्यांनी त्यांच्यासोबत दररोज 10 मिनिट व्यायाम केला आणि फक्त फक्त 3 महिन्यात त्यांचा हा आजार कमी झाला, कंप कमी झाला, चालण्यात वेग सुधारला, आवाज मोठा झाला आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे काय आहे सांगू का, त्यांच्या चेहऱ्यावर परत जुनं ते हसू आलं. कारण आपण पूर्वीसारखं आता सगळं करू शकतो हा त्यांच्या मनात आत्मविश्वास आला. आत्मविश्वास सगळ्यात महत्त्वाचा आहे ना, नाही का? आपल्याला कुठला जर आजार झाला, आपण जर काही करू शकत नाही असं जर आपल्या मनाला वाटलं तर मात्र आपलं मन, आत्मविश्वास आपला कमी होतो, नाही का? मला एक कमेंट होती मित्रांनो की मॅडम तुम्ही पार्किन्सन ह्या आजाराविषयी माहिती द्या, तर त्याविषयी मला जेवढी जमेल तेवढी मी माहिती सांगितली आहे. परंतु जेव्हा तुम्हाला ह्या आजाराविषयी लक्षणं दिसतात ना, तेव्हा तुम्ही डॉक्टरांकडे नक्कीच संपर्क साधा. त्यांच्या सल्ल्यानुसार तुम्हाला जे काही करता येईल त्यानुसार तुम्ही डॉक्टरांच्या सल्ल्यानुसारच तुम्ही करा. तर बघा, हा रोग जो आहे हा रोग जरी पूर्ण बरा होत नसला तरी नियंत्रणात पूर्णपणे तो ठेवता येतो मित्रांनो. त्यामुळे घाबरण्याची गरज नाही आहे. आपण आपल्या घरातील वृद्ध व्यक्तींच्या लक्षणाकडे लक्ष दिलं, त्यांना प्रेम दिलं, योग्य वेळी डॉक्टरकडे नेलं तर त्यांची जीवन गुणवत्ता मात्र खूप सुधारू शकते. आणि एक सांगू का, पार्किन्सन हा आजार घाबरण्यासारखा आजार नाहीच आहे. तो ओळखायला उशीर होणे हेच खरं धोक्याचं कारण आहे. आणि म्हणून हे ओळखणं किंवा आपल्या शरीरात काय बदल होतो तो आपल्याला दुसऱ्यांपेक्षा आपल्याला जास्त कळतो, नाही का? आणि आपण आपल्या शरीराकडे, आपल्या आरोग्याकडे नीट लक्ष देणं हे आपलंच काम आहे, नाही का? आणि योग्य वेळी उपचार आणि जीवनशैलीत छोटे बदल केले तर खूप मोठा फरक आपल्याला मिळू शकतो. आणि म्हणूनच जर तुम्ही ज्येष्ठ नागरिक असाल, तरुण असाल किंवा तुम्ही तुमचे आई वडील जे वृद्ध असतील तर अशांनी जर समजा ह्या आजाराची लक्षणं दिसत असतील तर मात्र त्यांना डॉक्टरकडे नेणे, वेळेत त्यांचा उपचार करणे हे सगळ्यात महत्त्वाचं आहे आणि त्यामुळे आपण पुढील गोष्टी टाळू शकतो. तर धन्यवाद मित्रांनो. बघा, हा जर व्हिडिओ तुम्हाला उपयोगी वाटला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट जरूर करा आणि त्याचबरोबर तुम्ही माझा हा व्हिडिओ कुठून बघता ते सुद्धा तुम्ही कमेंटद्वारे मला नक्कीच कळवा आणि अशाच उपयुक्त माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुन्हा अशाच व्हिडिओ सोबत आणि माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत आनंदी राहा, स्वस्थ राहा. धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.